श्रोते हो नमस्कार. आपण नुकतीच साखर शाळा पाहिली, पाखरांची शाळा कविकल्पनेत ऐकली आहे, पण आजीबाईंची शाळा विनायक माळी सरांच्या विद्योदय मुक्तांगण परिवारातर्फे ही चालवली जाते. या संकल्पनेमागचे सूत्रधार आहेत श्री व सौ गद्रे. त्यांची भेट झाली. वाढत्या वयाबरोबर कुटुंबात, समाजात आता आपण नकोसे झालोय, आपला काहीच उपयोग नाहीये, अशी नकारात्मक भावना ज्येष्ठांच्या मनात निर्माण होत असते. ती दूर करून चार आनंदाचे क्षण या आजीबाईंना द्यावेत, ज्यांनी आयुष्यभर केलेल्या कष्टांचं ऋण फेडावं म्हणून हा उपक्रम सुरू झाला. गद्रे दाम्पत्याच्या या संकल्पनेला विद्योदय मुक्तांगण परिवाराच्या माध्यमातून विनायक सरांनी मूर्त रूप दिलं. आजी मंडळींच्या जीवनात आनंदाची फुलबाग फुलवली. नुकताच आम्हीही त्या फुलबागेत एक फेरफटका मारून आलो. आजच्या या व्हिडिओतून त्या फुलबागेचा सुगंध, आनंद तुमच्यापर्यंतही पोहोचवण्याचा विचार आहे. चला तर मग जाऊया आजीबाईंच्या शाळेत.
बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार. ओ हो हो पेटू दे आसमंत हे सार, आग बन तू आता, येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता. इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा. ओ हो हो इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा.
नंतर लक्षात आलं की त्यांनी पूर्ण वेळ त्यांच्याकडे लक्ष देणं शक्य नाही, कारण आमची पण आता दोघांची वया झाली आहे. पण त्यांना एक लक्षात आलं की ह्या वयातल्या अडचणी काय, तर कुणाशी तरी बोलायला आपल्याला कोणतरी समोर व्यक्ती हवी ना. आपणच बडबड केलं तर म्हणजे काय बडबडत बसलीये, कुणीतरी ऐकणारं पाहिजे, कुणीतरी सांगणारं पाहिजे. मग निदान आपण पूर्ण कायमस्वरूपी वृद्धांसाठी काम करू शकत नाही, पण आठवड्यातून एक दिवस, महिन्यातून एक दिवस असं तर सगळे आपण जमू शकतो, एकमेकींशी बोलू शकतो. आणि पहिली अट आमची अशी होती की घरात एक चकार शब्द बोलायचा नाही. सासूनी येऊ केलं, सुनेनी तेव केलं, मी पोरांसाठी एवढं केलं, काही काही तो विषय काढायचा नाही. छान मस्त आनंदात यायचं, आपल्याला जे आवडतंय ते सांगायचं. आता एक माझं आत्यांनी सांगितलं मला उखाणे किती येतात आता आठवत नाहीये, पण मी साखरशाही शिक्षिकांना म्हटलं की तुम्ही त्यांच्याशी बोला आणि सगळे उखाणे उतरवून घ्या. हा ठेवा आहे त्यांच्याकडचा, तो आपण पुढच्या पिढीला दिला पाहिजे आणि आपण पण जपला पाहिजे. ही देवाणघेवाण झाली तर मग हवाय कशाला वृद्धाश्रम. आपणच एकमेकींची ओळख करून घेतली, परिचय केला, एकमेकींची मदत केली, आपल्या आपल्या घरात राहून तासभर एकमेकींसाठी वेळ काढला तर आनंदी शाळा ही नक्कीच होणार आहे. आणि कायम मी देवाकडे प्रार्थना करत असते की स्वप्न पाहणारे डोळे आणि साकारणारे हात दे, माझ्या सुंदर ध्येयाला माझ्या माणसांची साथ दे. खुशाल फिरकावे चिंता भीती असा न्यारा थाट दे, खुशाल फिरकावे चिंता भीती असा न्यारा थाट दे, पण पायांना चिकटलेल्या मातीचं सतत मनात भान दे, सतत मनात भान दे.
ओ जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, आम्हीच जाणार.
मान हलवा, कंबर हलवा, हात हलवा.
इचलकरंजीला ते कुठं
आभार फाटा.
आभार फाट्याला ते ना उमाताई घेतात. मग ह्यांनी काय करतात की पंधरा दिवसातनं महिन्यातनं एकदा आज्यांना एकत्र करतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग कधी भजन होतात, कधी प्रयोग होतात, कधी एक मी आता येताना आजींना सांगितले, मी तुम्हाला सगळ्यांना चिकूच्या बागेत घेऊन जाणार आहे.
सध्या ती लोकप्रिय आहे.
हा, ती सगळ्यात फेमस आहे सध्या चिकूची बाग. आणि त्या बागेत खूप छान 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 तुम्हाला तिथं खेळायला मिळणार आहे. थोडंसं वेगळं वातावरण, निसर्गाच्या सान्निध्यात निर्माण, तिथं आम्ही सगळ्यांना तुम्हाला घेऊन जाणार आहोत. येणार ना सगळे? हा, जोडू जोडू.
मस्त.
दुसरा पाय, दुसरा पाय, पाय असा असाही करायचा आहे आणि असा असा पण करायचा आहे. हा, एक दोन तीन.
चला हात हलवा. अरे ढोल कसं वाजतंय?
शिक्षणाचा वसा घेतला, शिक्षणाचा वसा घेतला, करतो सतत सेवा. शिक्षणाचा वसा घेतला, करतो सतत सेवा. सारशाच्या प्रेमाने मिळते ऊर्जा, सारशाच्या प्रेमाने मिळते ऊर्जा. साथ तिची अमूल्य ठेवा, साथ तिची अमूल्य ठेवा.
पैशाला म्हणतात पैका, माझा उखाणा ऐका, माझा उखाणा ऐका. विद्योदयमध्ये भरली आज आजीबाईंची शाळा. विद्योदयमध्ये भरली आज आजीबाई आजीबाईंची शाळा. अंकुशरावांचं नाव घेते, तुम्ही सर्वांनी लावलाय मला लळा.
काठी नाग नागाची वस्ती, लक्ष्मणासनी अक्षय मिळवले माझ्यापेक्षा जास्ती. तांब्याची घागर वाळून घातली, पाण्यानं धुतली, रुमालानं पुसली आणि लक्ष्मणाचं नाव घेताना विठ्ठल रुक्माई असली.
देते सोलून, चेर देते चिरून, लक्ष्मणच्या नावावर कुंकू लावते कोरून. काचाच्या काचाच्या बशीत चकचक दही, लक्ष्मणच्या अंगठीवर माझी सई.
रूपाचं वैगुण्य झाकलं गुणानं, विनायकरावांसह संसार करते सुखानं. तो बहरला अमित ज्ञानदाच्या आगमनानं, अधिक खुलला सून अनघा आणि जावई नरेंद्र यांच्यामुळं. आणि खूप आनंदी फुलबाग झाली आहे ईशानी आणि रुचा यांच्यामुळं. आणि त्याचा सगळा आनंद मिळाला विद्योदयच्या आजीबाईंच्या शाळेत.
ದಳದ ಪತ್ರಿ. ಶಿವನಿಗೆ ಏರಿಸುವುದು ಮೂರು ದಳದ ಪತ್ರಿ. ಪ್ರದೀಪ್ ಅವರ ಹೆಸರು ತಗುತ್ತಿರುವುದು ಬಾಬುರಾವರ ಸುಪುತ್ರಿ.
घेईन मी नाव, देणार असाल साडी तर घेईन मी नाव. साडीला पैसा पडतो थोडा, देणार असाल घोडा तर घेईन मी नाव. घोड्यावर चढल्यावर होते तलखी, देणार असाल पालखी तर घेईन मी नाव. पालखीला नाही राहिला हल्ली मान, देणार असाल बंगल्याची शान तर घेईन मी नाव. बंगल्याची शान की झाडकी पत्ती, देणार असाल हत्ती तर घेईन मी नाव. हत्तीवर चढायला लागते शिडी, देणार असाल चार चाकी गाडी तर घेईन मी नाव. चार चाकी गाडीतून जाईन मी मीना बाजारात, मीना बाजारात असेल हळदी कुंकवाची पुडी एक, तर सुहासरावांचं नाव घेईन किरपेकरांची लेक.
नेसते फॅशनची, पदर घेते साधा, रमेश माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
केले सीतेने आणि अशी मी त्याचं नाव घेतो पत्नी या नाते.
चांदीची सायकल डबल, चांदीची सायकल सोन्याची शीट, बाबुराव आणि मी डबल सीट.
मुंबईला झाली मारामारी, पुण्याला आली वर्दी, साताऱ्याला गर्दी, कराडचं खटलं, जयसिंगपूरला तटलं, कोकणातलं खारीक, लवंगते ते बारीक, फणसाचे गरे, खाताना बरे, राव दिसतात बरे पण तहान भूक खरे.
मांडवाच्या दारी वाजे चौघडा, हातात दिसेल हिरवा चुडा, पायात शोभेल जरीचा जोडा, वरातीला आला पंचरंगी घोडा, सुरेशरावांचं नाव घेतो हाय सीता राम सीताचा जोडा.
ಶಿವನಿಗೆ ಏರಿಸುವುದು ಮೂರು ದಳದ ಪತ್ರಿ. ಶಿವನಿಗೆ ಏರಿಸುವುದು ಮೂರು ದಳದ ಪತ್ರಿ. ಪ್ರದೀಪ್ ಅವರ ಹೆಸರು ತಗುತ್ತಿರುವುದು ಬಾಬುರಾವರ ಸುಪುತ್ರಿ.
आला आला रुखवत, त्यात होतं गाजर, आत उघडून बघते तर इनबाईला पोरं हजर.
गुलाबापेक्षा छान दिसते गुलाबाची कळी आणि बंदितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
ಪತಿವ್ರತೆಯ ಪಾವಿತ್ರ್ಯದಿಂದ ಪತಿತರು ಆದರೂ ಪಾವನ. ತೇನೋ ನಮಗ ಗಂಡಗೆ ವೆಂಕಟರಮಣ ಅವರಿ ಹೆಸರು, ಆದರೂ ನಂದು ಜೀವನ.
ಶಿಕ್ಷणाचा मळा. दुसऱ्या विनायकाने सारजाच्या साथीने फुलवला तिथे शिक्षणाचा मळा. आणि सुधीरराव, माझ्या नवऱ्याचं नाव, सुधीररावांचं नाव घेते. मला आजची खूप आवडली आजीबाईंची शाळा.
होतयांचा सोबती सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.